जय जय रघुवीर समर्थ. बघा समर्थ म्हणतात की शरीर आणि देह हे भाड्याचं घर आहे, त्यामुळे ते आपल्याला उत्तमाचं ठेवता आलं पाहिजे. बघा म्हणले समर्थ, आपलं आरोग्य आणि आपलं शरीर हीच आपली खरी संपत्ती आहे म्हटले समर्थ. म्हणून समर्थ म्हणतात की या शरीराची कोणत्याही प्रकारची मोडतोड करू नका, या शरीराची काळजी घ्या, या शरीराला थोडा वेळ तरी या शरीराने व्यायाम केला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपण भाड्याच्या घरामध्ये राहतो त्यावेळेस बघा ते मालक आपल्याला अटी आणि नियम सांगतात की तुम्ही माझ्या घरामध्ये राहत आहात त्यावेळेस माझं घर तुम्ही उत्तमाचं वापरा, खिडकी तोडू नका किंवा दरवाजा मोडू नका, मी कलर लावलेला आहे तो कलर उत्तमाचा राहिला पाहिजे, कोणत्याही प्रकारच्या रेषा ओढू नका किंवा नळाची मोडतोड करू नका, उत्तमाचं घर ठेवा. आणि जर तुम्ही असं काही मोडतोड केलं तर तुम्हाला भाड्याबरोबर नुकसान भरपाई द्यावी लागेल असा तो मालक त्या भाडेकरूंना सांगतो. आणि मग मात्र जे कोणी त्या घरामध्ये भाड्याने राहतात ते मात्र काळजीपोटी उत्तमाचं घर वापरतात, का तर थोडंफार जरी नुकसान झालं तर त्या मालकाला पैसे द्यावे लागतील. बघा त्यावेळेस आपण किती काळजी घेतो, मग आपल्या शरीराचीही तशीच आपण काळजी घेतली पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा समर्थ म्हणतात की आपला हात मोडला किंवा पाय जरी मोडलं किंवा डोळ्याचं जरी ऑपरेशन करायचं झालं तर बघा म्हणले डॉक्टर किती पैसे घेतात आणि एवढे पैसे देऊनही ओरिजिनल जसं परब्रह्माने ईश्वराने तयार केलेलं शरीर असतं ते परत येत नाही. काही ना काहीतरी वेदना, काही ना काहीतरी दुःख आणि काही ना काहीतरी त्रास आपल्याला चालूच राहतो. म्हणून समर्थ म्हणतात की देह ही आपली खरी संपत्ती आहे आणि या देहाची काळजी आपण घेतली पाहिजे, वेळेवर व्यायाम केला पाहिजे, टायमामध्ये जेवण केलं पाहिजे. बघा म्हणले एक स्त्री सर्व कुटुंबाची काळजी घेते पण सर्व कुटुंब एका स्त्रीची काळजी घेत नाही. एक ताई म्हणल्या मुलांची काळजी घेते, सासू सासऱ्यांची काळजी घेते, पतीची काळजी घेते, सर्वांना काय हवं आहे नको आहे सगळं काही बघते, सर्वांना चहा देते, नाश्ता देते, जेवण देते, वेळच्या वेळी सगळ्यांना सगळ्यांच्या हातामध्ये देते. पण तिची मात्र गाडी मात्र सुद्धा घरामध्ये तिला किंमत नसते. कधी मुलंही तिला प्रेमाने बोलत नाहीत, पती बोलत नाही, सासू सासरे बोलत नाही की तू दिवसभर राबतेस, तू कंटिन्यू काम करतेस, आज तुझ्या कामाला सुट्टी आहे, आज आमची घरातली सर्व कामे करतो, असं कोणीही बोलत नाही. तरी बघा एक स्त्री किंवा एक ताई आपल्या काळजीपोटी, आपल्या मुलांपोटी, पतीच्या प्रेमापोटी किंवा सासू सासऱ्यांच्या प्रेमापोटी सर्व काही करत असते, पण तिची मात्र कोणीही काळजी करत नाही. बघा ती सर्वांना सर्व काही वाढून देत असते, पण स्वतः जेवताना मात्र काही उत्तमाचं ताट मोठं घेत नाही किंवा जे काही सगळे पदार्थ केले ते वाढून घेत नाही आणि फास्ट जेवते आणि त्यामुळे तिच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि पुढे जाऊन काही ना काहीतरी व्याधी होतात. म्हणून समर्थ म्हणतात की जसं एक स्त्री सर्व कुटुंबाची काळजी घेते तसं सर्व कुटुंबाने त्या ताईंची, त्या स्त्रीची काळजी घेतली पाहिजे. बघा म्हणले समर्थ, आपण सगळ्यांना नाश्ता देतो त्यावेळेस आपणही नाश्ता केला पाहिजे, आपणही उत्तमाचं सर्व काही जेवण वाढून घेऊन सर्व काही उत्तमाचं जेवलं पाहिजे म्हटले समर्थ. एक स्त्री सर्व कुटुंबाची काळजी घेते.
मग बघा म्हणले समर्थ, ती स्वतः स्वतःची काळजी घेत नाही. मग बघा म्हणले समर्थ, आपला देह लाख मोलाचा आहे, जर त्याला काही झालं तर दवाखान्यामध्ये किती पैसे आपल्याला खर्चावे लागतात. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या कुटुंबाची तर काळजी घ्यायचीच आहे, पण एवढंही अतिही त्रास करून घेऊ नका की जेणेकरून आपल्या शरीराकडे दुर्लक्ष होईल. आपल्यालाही आपल्या शरीराच्या व्यायामासाठी वेळ काढता आला पाहिजे. सकाळी व्यायाम केला पाहिजे, संध्याकाळी व्यायाम केला पाहिजे, उत्तमाचा आहार घेतला पाहिजे, तोही टायमामध्ये घेतला पाहिजे. जर आपण उशिरा जेवण केलं किंवा टेन्शन घेत राहिलो तर आपल्याला शुगरचा त्रास होतो. काही काही ताईंना तर कॅन्सर सारखे आजार सुद्धा होतात. मग हे होऊ नये म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक ताईने, घरातल्या प्रत्येक ताईने स्वतःची काळजी घेतली पाहिजे, वेळेवर नाश्ता केला पाहिजे, वेळेवर जेवण केलं पाहिजे. बघा म्हणले समर्थ, तर आपलं शरीर उत्तमाचं राहणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की देह हे भाड्याचं घर आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याला परब्रह्माने ईश्वराने जसं आपल्याला देह दिलेला आहे तसंच आपल्याला हा देह त्या ईश्वराला देता आलं पाहिजे. कोणत्याही प्रकारची मोडतोड करता हा देह आपल्याला ईश्वराच्या चरणी समर्पित करता आला पाहिजे म्हटले समर्थ. बघा म्हणले समर्थ, ज्यावेळेस म्हणले समर्थ नकली पाय लावला जातो किंवा नकली हात लावला जातो त्यावेळेस असली पायाची आणि असली हाताची सर त्या नकली पायाला येते का म्हटले समर्थ. बघा म्हणले समर्थ, वेदना तर होताच होतात आणि त्या हाताने आणि पायाने जसं असली हात आणि पायाने काम होतं तसं नकली हात आणि पायाने काम कधीही होत नाही. बघा म्हणले, लाख मोलाचा आपला देह आहे, याची किंमत कुठल्याही दवाखान्यामध्ये आणि कुठेही होऊ शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या शरीराची काळजी घ्या, आपल्या देहाची काळजी घ्या, वेळेवर आहार घ्या, वेळेवर व्यायाम करा आणि आपलं शरीर हे उत्तमाचं शेवटच्या श्वासापर्यंत ठेवा की जेणेकरून आपल्या घरच्यांना वाटू नये की ह्याचा मृत्यू कधी येणार आहे, असं आपण आजारी पडू नये किंवा अंथरुणावर 5-6 वर्ष आपण झोपून राहू नये, असं आपली अवस्था होऊ नये. आपल्याला बसता उठता मृत्यू यावा आणि कोणताही आजार न व्हावा अशी आपण आपल्या देहाची काळजी घेतली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा समर्थ आपल्याला एक सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका कुटुंबामध्ये 8 जण होते म्हटले समर्थ आणि त्या घरामध्ये एकच ताई काम करत होती म्हटले. म्हणजे घरातलं सर्व काही धुणं भांडं स्वयंपाक जे काही काम असायचं ते सर्व काही करायचे. ती, तिचा पती, सासू सासरे आणि 3 मुलं असं 8 जण होते म्हटले समर्थ. आणि बघा म्हटले ती किचनवर नेहमी उभारूनच स्वयंपाक करायची आणि एवढे वर्ष ती उभारून स्वयंपाक केल्यामुळे तिने स्वतःची काळजी घेतली नाही, कधी गुडघ्यांचा व्यायाम केला नाही, स्वतःकडे दुर्लक्ष केलं, स्वतःकडे उत्तमाचा आहार घेतला नाही, तोही वेळेवर घेतला नाही. आणि बघा कालांतराने वय झाल्यानंतर तिचे गुडघे दुखू लागले आणि गुडघे एवढे दुखू लागले की तिला सहनच होईना. मग मात्र तिने स्पेशालिस्टला दाखवलं, त्यावेळेस ते डॉक्टर म्हणाले की तुमच्या गुडघ्याची झीज झाली आहे आणि ह्या गुडघ्याचं ऑपरेशन करावे लागेल, त्याशिवाय तुमच्या ह्या वेदना कमी होणार नाहीत. आणि मग मात्र पर्याय नव्हता, कारण तिला रात्री झोपही येत नव्हती. किती जरी गोळ्या घेतल्या तरी गुडघ्याचा ठणका काही थांबत नव्हता, कारण गुडघ्याची झीज उभारून झाली होती.
जिना खालीवर करून झाली होती आणि बरेच कामं केल्यामुळे झाली होती. आणि मग मात्र ऑपरेशन करावं लागलं आणि मग मात्र एका उजव्या गुडघ्याचं ऑपरेशन केलं. त्यामुळे तिला जसं पूर्वी चालता येत होतं, पूर्वी काम करता येत होतं, तसं येत नव्हतं. आणि ऑपरेशन झाल्यावर सुद्धा काही ना काहीतरी वेदना होत होत्या. रोज ती औषधं खायची, रोज जास्त पळायचं नाही किंवा हळूहळू चालायचं. मग हे सगळं तिला त्रास सहन करावा लागला. मग बघा म्हणले समर्थ, ज्या कुटुंबासाठी तिने एवढा त्रास सहन केला, ज्या कुटुंबासाठी तिने धावपळ केली, ते कुटुंब तिच्या त्या वेदना सहन करतात का म्हणले? त्या वेदना त्या ताईंना सहन करावे लागतात. म्हणून समर्थ म्हणतात की या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की प्रत्येक ताईंनी आपल्या स्वतःची काळजी घेतली पाहिजे. वेळ झाला की व्यायाम करता आलं पाहिजे, वेळ झाला की उत्तमाचा आहार घेता आलं पाहिजे, उत्तमाची विश्रांती 8 तास तरी घेता आली पाहिजे की जेणेकरून आपला देह दुसऱ्या दिवशी उत्तमाचं काम करायला तयार झाला पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ घरातलं काम करू नका असं म्हणत नाहीत, करा, पण त्याला पण काहीतरी लिमिट ठेवा आणि त्यालाही वेळ काळ ठेवा, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की देह हे भाड्याचं घर आहे, त्यामुळे शरीर ही आपली खरी संपत्ती आहे. त्यामुळे समर्थ म्हणतात की शरीराची आणि आरोग्याची काळजी आपल्याला घेता आली पाहिजे आणि जसं परब्रह्माने ईश्वराने आपल्याला शरीर दिलं आहे तसं आपल्याला त्याला परत देता आलं पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.